उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात आलेले पाणी हिरडी बंदरात पोहोचल्यानंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते पाण्याचे पूजन करण्यात आले.
अक्कलकोट तालुक्याच्या हक्काचं उजनी धरणात पाणी सोडण्यात आल्यानंतर हे उजनीचं पाणी अक्कलकोट तालुक्यातील हिरडी बंधाऱ्यात पोहोचल्यानं अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते तथा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उजनीच्या पाण्याचं पूजन करण्यात आलं. अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी आपण केलेल्या पाठपुराव्याचं हे यश असून यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावर याचा फायदा होणार असल्याचं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी बोलताना सांगितलं.
ಮತ ಮಾಡೋರಂದ್ರೆ ನೀವು ದಾನ ಮಾಡ್ತಿರ್ತೀರಿ. ಯಾವಾಗ ಬಿ ದಾನ ಕೊಡೋಪೇಕ್ಷ ತೋಳೋಪೇಕ್ಷ ದಾನ ಕೊಡೋ ಶ್ರೇಷ್ಠ ಇರ್ತಾವ. ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ನೀವು ಶ್ರೇಷ್ಠ ಇರ್ತೀರಿ. ಮತ್ತೆ ನೀವು ಯಾವ ಒಂದು ಮನುಷ್ಯ 40, 40 ಸಾವಿರ, 50 ಸಾವಿರ ಗೆದ್ದು ಮ್ಯಾಲ ಗೂಗಲ್ ಮೇಲೆ ಹೋಯ್ತೀರಿ, ಅವ ತಪ್ಪದ ಅವನಿಗೆ ನೆಲ ಮ್ಯಾಲ ತಂದ್ರು ಬಿ ಆಗ್ತಾನೆ. ಅದರಿಂದ ಇದು ತಲೆಗಿಡೋದು, ಇದು ಯಾರು ಕೊಟ್ಟದ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಇದು ನೀವು ಮಾಡಿದ್ರಿ. ನಾವು ನಿಮ್ ಸಲಕಿದ್ದು, ನಿಮ್ ದುಡ್ಡು ನಿಮ್ ಸಲಕ್ ದುಡಿಯೋ ಸಲಕಿದ್ದು. ಗೆದ್ದು ಕೊಟ್ಟಿರೋ ರಾಜ ಆದ ಪರಮಾತ್ಮ ಆದ ಈ ಜನ್ಮಿನಾಗ ಮತ್ತೆ ನಿಮ್ ಕೂಡ ಹೋಗೋದಿಲ್ಲ. ಇಂಥದ್ರ ತಲೆ ಗೊತ್ತು ಅವ ಸರ್. ಅದರಿಂದ ನಾ ಇದು ನೆನ್ಪಿಡ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದ್ದ, ಇದೆಂದೇ ಬರಲ್ಲ. ನಿಮ್ದು ಅಜ್ಜಿ ನೀವು ನೋಡ್ರಿ, ಬಹಳ ಎಲ್ಲರೂ ಭಾಷಣ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾ ದೊಡ್ಡ ಸಲ ಅಂತ ತಾಲೂಕಾದ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡಲ್ಲ. ಈ ಭಾಗಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ವಜ್ಜಿ ಉಪಕಾರ ಏನ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ನಿಮ್ ಉಪಕಾರ ನಿಮ್ ವಜ್ಜಿ ದೊಡ್ಡದ, 100 ಸಲ ದುಡ್ದ, 100 ಸಲ ಕಷ್ಟ ಮಾಡದ, 100 ಸಲ ನಿಮ್ ಸಲುವಾಗಿ ಏನ್ ಮಾಡದ, ನಿಮ್ ಉಪಕಾರ ಋಣ ತೆರಸು ಸಂಗತಲ್ಲ. ಇಷ್ಟು ವಜ್ಜಿ ನಿಮ್ ತಲೆ ಬರೋ ಕಾಲದಾಗಿ ನೀವೇನು ಸಣ್ಣ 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 ಕೆಲಸಗಳು ಹೇಳಿ ಇದು ಬಿ ಪೂರ್ಣ ಮಾಡೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಂದದ. ನೀವು ಯಾರು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ನೀವು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಹಾಕಿರಿ ಆಟ ದುಡಿದು ಖರೆಯಾಗಿ ತೋರಿಸ್ತಾನ. ನಿಮ್ ಮತಕ್ಕೆ ವಾಯ ಹೋಗ್ಬಿಡಲ್ಲ, ನಿಮ್ ಮತಕ್ಕೆ ಬಟ್ಟ ಹತ್ತು ಬಿಡಲ್ಲ. ಇದು ನಿಮ್ಗೊಂದು ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಂದ ಈ ಊರ ಕರೆದ್ರಿ, ಜಲ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ರಿ, ನಿಮ್ಗೆ ಈ ನಿಮಿತ್ತಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಭೇಟಾಗ್ತಾ ಇತ್ತು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ.
दरम्यान उजनीचं पाणी अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी बांधवांना दिलासा देणार आहे. या आवर्तनामुळे परिसरातील शेतीला मोठा लाभ होणार असून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी याची निश्चितच मदत होणार असल्याचं यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी बोलताना सांगितलं. याप्रसंगी जलपूजनानंतर उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त करताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठपुराव्याचं तथा प्रशासनाच्या तत्परतेचं कौतुक केलं. यावेळी या जलपूजनाच्या कार्यक्रमाला परमेश्वर यादवाड, रामचंद्र अरवत, अण्णाराव याबाजी, सुरेश झलकी, प्रकाश हिप्परगी, सुरेश गड्डी, बाबूराव करपे, सुनील खेड, प्रदीप पाटील, महादेव मुडवे, महादेव दोड्डाळे, विवेकानंद उंबरजे, मल्लिकार्जुन हिप्परगी, सागर हिप्परगी, विक्की ईश्वरकट्टी, विठ्ठल विजापुरे, नागू पाटील, गौडप्पा बिराजदार, बाबूराव कोडते, राजशेखर यादवाड, राघू याबाजी, मल्लिकार्जुन आळगी, नितीन मोरे, नागराज कुंभार, कांतू धनशेट्टी यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.